असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी आठ हजार कोटी रिलीज केली आहे, अकरा हजार कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे.
एकूण पॅकेज.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता पूर्ण रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. शेतकऱ्यांसाठी सरकारने आता पूर्ण पैसे वाटपासाठी तीन मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. जर तुमचं नाव आता यादीमध्ये आलं तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळतील, कारण ज्यांना पीएम किसानचे पैसे मिळाले अशा शेतकऱ्यांना लगेच आता नमोचा हप्ता तर मिळणारच, तारीख पण जाहीर होत आहे. मात्र अनुदानाचे दहा हजार रुपये आता सुरू होत आहेत. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं पण नाव असेल तर डायरेक्ट पैसे हे टोटली तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय, आनंदाचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. मात्र आता सर्व याद्या बघायला मिळणार आहेत, त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनल तर या ठिकाणी बघू शकता आता सविस्तर यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर पण झालेली आहे. तुम्हाला दिसतच असेल पीएम किसानचा हप्ता आता मिळालेला आहे. मात्र आता शेतकरी मित्रांनो त्यापेक्षा मोठी आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. एवढंच नाही तर तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट आता पूर्णपणे पीक विमा व अनुदानाचे पण दहा हजार रुपये सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे आता ज्यांना पण पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला असेल अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आलेली आहे. तर सरकार काय म्हणत आहे तर इकडे बघा, पीएम किसानचा हप्ता मिळाला असेल तर खुशखबर आता आली आहे. नमो शेतकरीचे पण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपये येणार आहेत, पण अनुदान वाटपाला आम्ही सुरुवात केलेली आहे असं देखील सरकारने सांगितलेलं आहे. पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार असल्यामुळे शेतकरी देखील खुश झालेले आहेत. यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं असेल तर अनुदानाचे दहा हजार रुपये भेटतील व नमो शेतकरी योजनेचे पण डायरेक्ट दहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता येणार आहेत. अनुदानाचे पण हे पैसे आता तुम्हाला पाहिजे असतील तर दोन कामे देखील आजच करून घ्या. म्हणजे काय होईल, अनुदानाच्या यादीमध्ये व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. कारण ही दोन कामे केली तरच शेतकरी मित्रांनो पैसे पूर्णपणे बँक खात्यात जमा होऊ शकतात, अन्यथा तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे येणार नाहीत. मग आता नेमकी कोणते दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती व्हिडिओच्या पुढे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण सर्वात आधी हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाटप होणार आहेत त्यांची यादी बघणार आहोत. कारण सरकारने बावीस जिल्हे, एकशे आठ तालुके व नमो शेतकरी योजनेसाठी पूर्ण राज्यातील जिल्हे असे निवडलेले आहेत व बावीस जिल्हे व एकशे आठ तालुक्यामध्ये अनुदानाचे दहा हजार रुपये आम्ही टाकण्यास कोणत्या क्षणी सुरुवात करणार आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ज्यांना पीएम किसानचा हप्ता भेटलेला असेल अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती सर्वात आधी पैसे येणार आहेत. मग आता नमो शेतकरी योजनेचे पैसे नेमके कधी येतील, आज येतील की उद्या येतील व ती मिळवण्यासाठी कोणती कामे करायची ती माहिती पण बघणार आहोत. त्यापूर्वी आपण दहा हजार रुपये अनुदान कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे ती आपण माहिती बघूयात. कारण ज्यांना पीएम किसानचा हप्ता भेटलेला आहे त्या शेतकऱ्यांना पण अनुदानाचे पैसे आता पूर्णपणे बँक खात्यावरती मिळणार आहेत. मात्र आता हे पैसे बावीस जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होतील व ज्यांनी सरकारने सांगितलेले ही दोन कामे केली असतील अशा शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे टोटल पैसे सर्वात आधी येणार आहेत. तर चला आता सर्व काही जिल्ह्यांची यादी बघूया. त्यानंतर हे पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची देखील माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला आता सर्वात आधी पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्याची नावे तुम्हाला सांगतो. तर बघा या ठिकाणी आता स्पष्टपणे माहिती आली. आता फक्त लक्ष देऊन काही झालं तरी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण खूप महत्त्वाचा आहे. आता अनुदान वाटप सुरू होत आहे व नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता सरकार देणार आहे. मग नेमके कोणती दोन कामे करावी लागणार आहे ती पण माहिती तुम्हाला आता सविस्तर सांगणारच आहे. तर या ठिकाणी बघा, पीएम किसानचा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला. तर आता बावीस जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट अनुदानाचे दहा हजार रुपये आम्ही देत आहोत. आता या ठिकाणी सरकारने यादी देखील जाहीर केलेली आहे व सांगितलं आहे की पीएम किसानचा हप्ता देताना लाखो नाही तर करोडो शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप केले, तसेच प्रत्येकी दोन हजार रुपये दिले. पण अजूनही मोठी खुशखबर म्हणजे अनुदानाचे पण दहा हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे पण लगेच दोन हजार रुपये येणार आहेत. मग आता नेमके कधी येतील हे पैसे? आता काही जणांनी सांगितलं की नमो शेतकरीचे वाटप सुरू झाले, आत्ताच मिळणार, मात्र तसं नाहीये. आता फिक्स वेळ सर्व काही जाहीर झालेला आहे, ते नेमकं कधी आहे व शेतकरी मित्रांनो पैसे कधी जमा होतील ती पण माहिती आलेली आहे, ती पण पुढे आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी आपण सर्वात आधी काय बघत आहोत तर हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी जमा होत आहेत ते सांगतो. कारण आता सरकार नमो शेतकरी योजनेचे तर पैसे देणार आहे, मात्र त्याआधी दहा हजार रुपये प्रत्येकी अनुदान सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकणार आहे. पण यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असणं आवश्यक तर आहेच, पण प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी लागणार आहेत. जर ही दोन कामे सरकारने सांगितलेली केली नाहीत तर अनुदानाची दहा हजार रुपये तर भेटायचे नाहीतच, पण नमो शेतकरी योजनेचे पण दोन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती येणार नाहीत हे देखील आता लक्षात घ्यायचं आहे. तर चला आता सविस्तर स्पष्टपणे या ठिकाणी यादी बघण्याचं काम आता आपण करणार आहोत. तर चला या ठिकाणी बघा, जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सर्व काही जाहीर झालेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा या ठिकाणी आता बावीस जिल्हे एकशे आठ तालुके जाहीर झालेले आहेत. तर पहिला जिल्हा जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. या जिल्ह्याचं नाव पण यादीत सरकारने घेतलेलं असून पीएम किसानचा हप्ता बऱ्याच जणांना मिळाला आहे. तर याच पीएम किसानचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांचं अनुदान आता भेटणार आहे. आता तुम्ही म्हणाल ज्यांना पीएम किसानचा हप्ता भेटला नाही त्यांना अनुदान भेटणार का? तर होय, त्यांना पण अनुदान भेटणार आहे, मात्र त्यांचं नाव यादीत पण येणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता जालना जिल्हा, जालना जिल्ह्यात पण आता दहा हजार रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. कोणत्याही क्षणी सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळून जातील, काळजी करू नका. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तसेच तिसरा टप्पा सरकार सुरू करत आहे. पहिल्या टप्प्याचे वाटप हे आता पूर्ण करून लगेच दुसऱ्या टप्प्याचे वाटप अनुदानाची केली जाईल. त्यामुळे आता जालना जिल्ह्याचं नाव पण जाहीर झाले असल्यामुळे जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर काही तालुके पण असे आहेत की त्या ठिकाणी पण सरकार आता पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टाकणार आहे. त्या तालुक्यांची पण यादी या ठिकाणी आलेली आहे. तर चला ती पण यादी तुम्हाला दाखवतो. तर बघा आता यादीमध्ये पुढील क्रमांकाचा तालुका एक आहे अंबड तालुका. जर या अंबड तालुक्यातील राहणारे असाल तर नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आता या तालुक्यात पण जाहीर झालेलेच आहेत. मात्र आता त्यापूर्वी अनुदानाचे हे दहा हजार रुपये भेटणार आहेत. बघा हे दहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे व सर्वात मोठी खुशखबर सर्व शेतकरी बांधवांसाठी आता समोर आलेला आहे. अंबड तालुक्यामध्ये देखील हे पैसे आता जमा होणार आहेत. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते पण तुम्हाला बघायचं आहे, कारण जर तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव यादीत असेल तर डायरेक्ट पैसे हे तुम्हाला सरकारकडून शंभर टक्के आता मिळणार आहेत, म्हणजे मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा अंबड तालुक्याचं नाव पण आता यादीत आलेलं आहे. अंबड तालुक्याला पण डायरेक्ट पैसे सरकार आता सोडणार आहे. तर चला पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हे व तालुके या ठिकाणी आपण बघूया. तर पुढचा तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे भोकरदन तालुका. बघा भोकरदन तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता भेटला, पण ज्यांना पीएम किसानचा हप्ता भेटला त्यांना सर्वात आधी अनुदानाचा दहा हजार रुपयांचा टप्पा आता सुरू होत आहे. काळजी करू नका, पूर्ण पैसे भेटणार आहेत व अनुदानाचे पण पैसे सर्वांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट टाकण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी आनंदाची बातमी, खुशखबर देखील शेतकऱ्यांसाठी आता समोर आलेला आहे. तर चला यादीमध्ये या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव पण असल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. तर बघा पुढील यादी देखील मंजूर झाल्याने शेतकरी बांधवांना आता एक चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. तर बघा पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. त्या जिल्ह्याचं नाव पण या ठिकाणी तुम्हाला सांगतच आहे, तो म्हणजे बघू शकता लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्याचं पण नाव यादीत सरकारने घेतलं असून पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. मात्र लक्ष द्या, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागणार आहे, कारण ही दोन कामे जर तुम्ही केली नाहीत ना तुमचे पैसे बंद पण होऊ शकतात किंवा यादीतून तुमचं नाव काढलं जाऊ शकतं व तुम्हाला कोणतेच पैसे भेटायचे नाहीत. नवीन नियमामुळे आता ही दोन कामे करायची आहेत. जरी तुम्हाला वाटत असेल पीएम किसानचे पैसे आले मग आता नमो शेतकरीचे पण येतील, मात्र तसं नाही. नमो शेतकरी योजनेचे पण पैसे पाहिजे असतील तर अर्जंटमध्ये सरकारने सांगितलेली काही कामे उरकून घ्यावी लागणार आहेत, तरच यादीत नाव येणार आहे. अन्यथा यादीतून नाव काढलं जाईल व तुमचं नाव यादीत पुन्हा घेतलं जाणार नाही व तुमचे पैसे कायमचे बंद होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा पीएम किसानचे हे नमो शेतकरीचे तर भेटायचेच नाहीत, मात्र तसं झाल्यामुळे पुढे जाऊन पुढच्या हप्त्याला पीएम किसानचे पण पैसे तुम्हाला भेटायचे नाहीत. त्यामुळे दोन्ही याद्यातून नाव काढलं जाईल. त्यामुळे आत्ताच लवकर ही दोन कामे करून घ्या. आता फक्त तीन ते चार दिवसाची वेळ राहिलेली आहे. जर ही दोन कामे केली तर अनुदानाचे पण दहा हजार रुपये तर येतीलच, मात्र नमोचे पण दोन हजार रुपये म्हणजे सरकारने जी नमो शेतकरी योजना काढलेली आहे त्याची पण पैसे तुमच्या बँक खात्यावरती टोटल जमा होतील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता यादीतील पैसे वाटप होणारे पुढचे तालुके जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत, आता पुढील यादी देखील या ठिकाणी आपण बघण्याचं काम करूयात. तर बघा या ठिकाणी आता पूर्णपणे यादी जाहीर झालेली असून पुढची यादी पण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी बघा पीएम किसानचा हप्ता आता मिळाला असेल तर खुशखबर, सरकारने सांगितलं आहे की आता सर्वांना नमो शेतकरीचे पण पैसे भेटणार. लवकरच दोन हजार रुपये आणि अनुदान देखील आम्ही मंजूर केलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की पीएम किसानचा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. मात्र बळीराजाला आम्ही वाड्या वाऱ्यावर सोडणार नाही असं आमचं जे आहे ते प्रत्येक वेळेस सांगणं असतं. पण आता काळजी करू नका, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर चला या ठिकाणी बघू शकता, कसलीच काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता ही एक सर्वात मोठी खुशखबर सर्व शेतकरी बांधवांसाठी देखील आपण म्हणू शकतो. तर या ठिकाणी बघा आता लक्ष देऊन बघा, काही जिल्ह्यात पैसे आत्ताच टाकायला सुरुवात होत आहे, डीबीटीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये पैसे वाटपाच्या यादीत आत्ताच सांगितलं की जालना जिल्हा मंजूर केलेला आहे. तर बघा पैसे पण जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना टोटल पैसे आता देत आहेत. यामध्ये अनुदानाचे दहा हजार रुपये तर मंजूर झाले, पण आता नमो शेतकरीचे पण जाहीर करण्याच्या मार्गावरती दिसून येत आहेत. आता हे अनुदान कोणत्या क्षणी पूर्ण सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होईल, त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर इकडे बघा जालना जिल्ह्यातील पण शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची दिलासा देणारी मोठी खुशखबर आपण म्हटलं तरी काय हरकत नाही. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हे या ठिकाणी बघू शकता, तो म्हणजे सातारा जिल्हा. बघा आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट यादीत सर्व माहिती दिली. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण पैसे आम्ही टाकणार आहोत. सातारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती नमोचे दोन हजार रुपये तर येतील, मात्र अनुदान दहा हजार रुपयाचं मंजूर झालंय. सरसकट एक पण शेतकरी वंचित राहणार नाही. टोटल पैसे वाटप आता केलं जाईल, त्यामुळे काळजी चिंता करत बसू नका. सर्वात मोठी आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी बघा यादीमध्ये काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवत आहे, व इथे तुम्हाला दिसत पण असेल तर बघा बावीस जिल्हे एकशे आठ तालुके नमो शेतकरीचे सर्वात आधी दोन हजार रुपये अनुदानाचे दहा हजार रुपये, म्हणजे बघा दहा हजार रुपयांचं अनुदान नमो शेतकरीचे दोन हजार, टोटल किती रुपये तर बारा हजार रुपये, ते पण सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. कारण की यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, कारण दोन हजार पंचवीस वर्ष संपत चाललेला आहे व या वर्षात शेतकरी नाराज करून ठेवणं जमणार नाही असं सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला सरकार पैसे देण्याच्या मार्गावरती आहे. पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होऊन जातील. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा हे अनुदानाचे पण दहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होतील. हे अनुदान पण तुम्हाला शंभर टक्के नक्कीच मिळेल. ही एक सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तर बघा आता पैसे वाटपाची पुढील यादी सरकारने जाहीर केलेली आहे. आता या यादीत ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव असेल किंवा तुमच्या तालुक्याचं जरी नाव असेल ना तर आज किंवा उद्यापर्यंत पूर्ण पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. मग बघा आता यादीत आपला जिल्हा आहे का तालुका आहे का ते फक्त लक्ष देऊन बघायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी समोर आता आलेली आहे. तर सरकारने ते काय सांगितलं आहे तर बघा, आता आम्ही महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. प्रति शेतकरी दहा हजार रुपयांचं अनुदान मंत्रिमंडळातून मंजूर केलेलं आहे. सरकारने घोषणा केली, त्यातच शेतकरी बांधवांना नमो शेतकरीचे पण आता लवकर पैसे भेटणार आहेत. त्यामुळे आता सरकारने दिलेल्या या बातमीमुळे शेतकरी खुश झालेला आहे. सरकारने सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी. जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली नाही तर त्यांचं नाव यादीतून काढलं जाईल असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात येत आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर मोठी अडचण ही तुमच्यासाठी होऊ शकते. मग आता नेमकी कोणती दोन कामे तुम्हाला करावी लागणार आहे जेणेकरून सर्व पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील, आता ती माहिती तुम्हाला एका मिनिटात सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे. तर चला या ठिकाणी आता पुढील पुढील यादी आपण बघत आहोत. आता फक्त लक्ष द्या. तर बघा या ठिकाणी आता पुढची यादी जाहीर झालेली आहे. सरकारने सांगितलं आहे की आता आम्ही पैसे देत आहोत, पूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर या ठिकाणी बघा पैसे वाटपाच्या यादीतील तालुके, यामध्ये पहिला तालुका आता आपण बघितला, दुसरा बघितला, तिसरा बघितला, तर पुढचा तालुका बघा या ठिकाणी एकदम मोठा पॅराग्राफ लिहिलेला तुम्हाला दिसत असेल. एकदम सविस्तर अशी माहिती यामध्ये लिहिलेली आहे, त्यामुळे आता काळजी करू नका. यामध्ये फक्त तुमचं गाव, जिल्हा, तालुका आहे का बघा. तर सरकारने काय सांगितले तर बघा, मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांना आम्ही नाराज करणार आहे, शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकणार आहोत, टोटल पैसे शेतकऱ्यांना मिळतील तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाहीत. पुढे काय या माहितीमध्ये लिहिलेलं आहे ते बघा, सरकारने पुढे लिहिलेलं आहे व सांगितलेलं आहे की आता आम्ही शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांचं अनुदान देत आहोत. यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघा पुढे तुम्हाला खाली दिसतच असेल नांदेड जिल्हा म्हणून एक आहे, हा नांदेड जिल्हा. त्यानंतर तालुक्यांची यादी आहे. तर इकडे बघा नांदेड आहे, भोकरदन तालुका आहे, त्या आसपासचा जिल्हा लातूर, निलंगा तालुका, उदगीर तालुका, या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता हे पैसे जमवणार आहेत. त्यानंतर बघा दुसऱ्या माहितीचा एक पॅराग्राफ या ठिकाणी खूप मोठा आहे, यामध्ये काय लिहिलेलं आहे तर बघा अनुदानाचे दहा हजार रुपये सरसकट व बावीस जिल्हे एकशे आठ तालुके हे सरकारने मंजूर केलेले आहेत. पूर्ण पैसे शेतकऱ्यांना आता मिळून जातील. व आता तुम्हाला कोणती दोन कामे करायची तर पहिलं ई के वाय सीचं करावं, दुसरं काम एक करायचं आहे शेतकरी मित्रांनो आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा, बाकी काय अडचण नाही. अजून पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्याबाबतची माहिती येणाऱ्या व्हिडिओ देणार आहोत, तो पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.